नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रात पाहणार आहोत. सुरुवात करूयात या बातमीपत्राला.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने आदर्श आचारसंहिता प्रभावीपणे अंमलबजावणी सुरू असून त्यावर मी स्वतः जातीने लक्ष ठेवून असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
अ, जे दहा तारखेपासून आदर्श आचारसंहिता जी लागू झालेली आहे त्या अनुषंगाने आपण प्रशासनामार्फत प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी वाईज पाच फ्लाईंग स्क्वॉड्स नेमलेले आहेत आणि हे फ्लाईंग स्क्वॉड स्वतःहून किंवा सी विजिल ॲपद्वारे ज्या तक्रारी प्राप्त होत आहेत त्या तक्रारींवर कारवाई करत आहेत. तशा आमच्याकडे तीन चार तक्रारी ऑलरेडी प्राप्त झाल्या होत्या, त्याच्यावर आम्ही कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर आपले स्टेशन स्टॅटिक सर्वेलन्स टीम्स ज्या आहेत त्या आपण तालुक्यामध्ये तीन किंवा जर मोठा तालुका असेल तर चार अशा ह्याच्यात नेमलेल्या आहेत, त्यासुद्धा आता ॲक्टिवेट झालेल्या आहेत. साधारणतः आपण पाच हजारच्या आसपास झेंडे बॅनर्स जे आहेत ते सार्वजनिक जागांवरनं काढलेले आहेत. आणखी प्रायव्हेट जे आहेत तिथं तिथून सोळाशे चोवीस आपण ध्वज किंवा पोस्टरही काढलेले आहेत आणि शासकीय इमारत जे परिसर आहे तिच्यातनं एक दोन हजारच्या आसपास आपण पोस्टर बॅनर्स काढलेले आहेत. तसेच पब्लिक डिफ प्रॉपर्टीज ज्या काही डिफेस केलेल्या आम्हाला आढळून आल्या त्यांचंसुद्धा आम्ही हे केलेलं आहे, निराकरण केलेलं आहे. अशा पद्धतीने प्रशासनामार्फत आम्ही जी आदर्श आचारसंहितेसाठी जी कारवाई करायची आहे ती सुरू केलेली आहे. इथूनही पुढे ही कारवाई पुढे इंटेन्स होणार आहे. नागरिकांना या संदर्भामध्ये काही जर आपल्याला तक्रारी द्यायच्या असतील तर आपण एकोणीसशे पन्नास जी आपली टोल फ्री नंबर आहे तिच्यावरही कॉल करू शकता आणि सी विजिल ॲपद्वारे सुद्धा आपण फोटो काढून त्या तक्रार देऊ शकता. त्याचं निराकरण आम्ही तात्काळ करू.
सर, दुष्काळाच्या उपाययोजना काय केल्या आहेत आता सध्या?
एस एस टीला मी स्वतः एक व्हिजिट केलेली आहे. आता म्हैसाळ चेकपोस्टला जी आहे तिथे जी स्टॅ स्टॅटिक टीम आहे त्यांना आम्ही मी स्वतः व्हिजिट केलेली आहे आणि ती फंक्शनल झालेली आहे. तसंच आम्ही सर्व प्रिंटर्स जे आहेत त्यांनासुद्धा आता जे आपल्या आयोगाच्या सूचना आहेत की प्रिंटिंग करत असताना त्या मटेरियलवर पब्लिशर आणि प्रिंटर दोघांचे नाव आणि ॲड्रेस असावेत, तसंच काही डिक्लेरेशन त्यांनी देणं अपेक्षित आहे आणि तर असं आढळलं नाही तर संबंधितांवर कारवाई पण होऊ शकते. या संदर्भात त्यांचीसुद्धा बैठक घेतली आहे, त्यांना कम्युनिकेट केलेलं आहे. बँकर्सलासुद्धा कॅश विड्रॉलच्या बाबतीमध्ये काही सस्पिशियस ट्रान्झॅक्शन जर आढळून आले तर जसे कर दहा लाखाच्या वरचं ट्रान्झॅक्शन आहे किंवा एखादं ट्रान्झॅक्शन एका अकाउंटपासून मल्टिपल अकाउंट्समध्ये गेलेलं आहे, असे काही सस्पिशियस ट्रान्झॅक्शन जर आढळून आले तर ते आम्हाला इमिजिएट इन्फॉर्म करावे. या संदर्भात स-, बँकर्सची सुद्धा आम्ही बैठक घेतो आहे, त्यांना पण ती नेसेसरी माहिती दिलेली आहे. त्यांच्याकडनंही काही सूचना आली किंवा त्यांच्याकडनं आम्हाला अशा काही कमी ट्रान्झॅक्शन्सची माहिती मिळाली तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू.
Thank you. Lok Sabha निवडणुकीसाठी सांगली लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून माजी मंत्री अण्णा डांगे हे इच्छुक असल्याचे वृत्त आहे. यापूर्वी भारतीय जनता पक्षात असताना अण्णा डांगे यांनी भाजपाकडून लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यामुळे लोकसभा निवडणूक लढण्यास त्यांना चांगला अनुभव असल्याचे मानण्यात येत आहे. वाळवा येथे अंगणवाडी सेविका व त्यांच्या पोस्टमन पतीने कीटकनाशक पिऊन आत्महत्या केली. आज सकाळी हा प्रकार उघडकीस आला. सौ शहानाज अल्लाउद्दीन अत्तार वय वर्ष चोवीस आणि अल्लाउद्दीन करीम अत्तार वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार तासगाव, जिल्हा सांगली अशी मृतांची नावे आहेत. या प्रकरणी आष्टा पोलिसात नोंद आहे. मिळालेल्या माहितीनुसार सौ शहानाज या येथील अंगणवाडी क्रमांक तीनशे सोळामध्ये सेविका म्हणून कार्यरत होत्या. अल्लाउद्दीन इस्लामपूर येथील पोस्ट खात्यात नोकरीला होते. काल रात्री त्यांनी जेवण करून मधल्या खोलीत अंथरूण घातले. तिथेच त्यांनी कीटकनाशक प्राशन केले आणि आज स-, आज सकाळी शेजाऱ्यांना शंका आली. आचारसंहिता लागू झाल्यानंतर पोलीस प्रशासनाने बेसिंग पोलिसिंगवर भर दिला आहे. गेल्या दोन दिवसात पोलिसांनी नाकाबंदी व विविध कारवायांचा आकडा वाढताच असून सोमवार मंगळवार एकशे चोपन्न केसेस केल्या. सांगली जिल्हा पोलीस प्रशासनाने एकाच वेळी नाकाबंदी करून कारवा-, वाहनांवर कारवाई, अवैध धंदे यांच्यावर सर्जिकल स्ट्राईक करण्याची मोहीम आखली आहे. आचारसंहिता काळातही रात्री उशिरापर्यंत सुरू असणाऱ्या पस्तीस हॉटेल धाब्यावर कारवाई केली आहे. संपूर्ण राज्यभर गाजलेल्या अनिकृत अनिकेत कोथळे खून प्रकरणी सुनावणी आजपासून जिल्हा व सत्र न्यायाधीश एस एस सापटणेकर यांच्यासमोर सुरू झाली. आज सरकारी पक्षातर्फे एकूण शहात्तर दस्तऐवजांची यादी न्यायालयात दाखल केली आणि त्या दस्तऐवजांची कायद्याप्रमाणे नोटीस बचाव पक्षाला द्यावी लागते, ती देखील देण्यात आली. आज आरोपींवर यावर कोणतेही उत्तर दिले नाही, परंतु आरोपींनी यावर उत्तर देण्याकरिता वेळ मागून घेतला आहे. बावीस मार्चला आरोपींचे या दस्तऐवजांच्या यादीवर उत्तर येणे अपेक्षित आहे. शिवसेना भाजपचा युती निर्णय झाला. शिवसेनेने तेवीस जागा आणि भारतीय जनता पार्टीने पंचवीस जागा लढवणार असल्याची घोषणा शिवसेना भाजपच्या नेत्यांनी केली. मात्र अद्यापही मित्र पक्षांना शिवसेना आणि भाजप किती जागा सोडणार याबाबत कोणतीही हालचाल होत नसल्याने घटक पक्षांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. काही दिवसांपूर्वी महादेव जानकर यांनी शिवसेना भाजपला जागा वाटपाबाबत विचारत असता सकारात्मक सकारा सकारात्मक निर्णय घ्या, अन्यथा आम्हाला चौथी आघाडी करावी लागेल असा इशारा दिला होता. सदाभाऊ खोत यांची रयत क्रांती संघटना देखील आपल्यासोबत असल्याचा दावा महादेव जानकर यांनी केला. मात्र आम्ही चौथ्या आघाडीत जाणार नाही, मुख्यमंत्री घेतील तो निर्णय मान्य असेल असं सदाभाऊ खोत यांनी स्पष्ट केले.
पीक विम्यासाठी अर्ज करणाऱ्यांमध्ये तब्बल पंधरा हजार शेतकरी बोगस असल्याचे समोर आले आहे. या सर्वांची विमा हप्त्याची राशी जप्त केली असून या बोगस शेतकऱ्यांना विमा ना-, विमा नाकारला आहे. या बोगसगिरीत बीड जिल्ह्यातील साडे अकरा हजार शेतकऱ्यांसह राज्यातील अन्य सात जिल्ह्यातील एकूण पंधरा हजार लोक बोगस शेतकरी असल्याचे उघडकीस आले आहे. The Oriental Insurance Company Limited या कंपनीकडे प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत खरीप दोन हजार अठराचे काम सोपवण्यात आले होते. या कंपनीने डुप्लिकेट अर्ज या सदराखाली चौदा हजार पाचशे छप्पन्न आणि इतर एकाहत्तर याप्रमाणे एकूण चौदा हजार नऊशे सत्तावीस अर्ज रद्दबातल ठरवून या शेतकऱ्यांना बोगस घोषित केलेले आहे. सातारा लोकसभा मतदारसंघ कुठल्याही परिस्थितीत भाजपला सोडायचा नाही, निष्ठावान व सच्चा शिवसैनिकालाच या ठिकाणी उमेदवारी द्यायला पाहिजे असा ठराव साताऱ्यात झालेल्या शिवसेनेच्या महत्त्वपूर्ण बैठकीत करण्यात आला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे हा ठराव सादर केला जाणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना पक्ष पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक बुधवारी साताऱ्यात पार पडली. या बैठकीला शिवसेनेचे संपर्क प्रमुख व कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील, माजी आमदार बाबूराव माने, जिल्हाध्यक्ष चंद्रकांत जाधव, जयवंत शेलार, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष रणजित भोसले, नरेंद्र पाटील, उपाध्यक्ष संजय मोहिते, उपाध्यक्ष सचिन मोहिते, दिनेश बर्गे, प्रताप जाधव आदी उपस्थित होते. विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या घराण्याला काँग्रेसने सर्व पदे देऊन सुद्धा त्यांच्या मुलाने उमेदवारीसाठी काँग्रेसचा हात सोडून भाजपचे कमळ हातात धरले. त्यामुळे आपण काँग्रेसमध्ये आहात की भाजपमध्ये जाणार ही भूमिका जनतेसमोर जाहीर करून त्यांनी आपली पक्षनिष्ठा सिद्ध करावी असा परखड सवाल राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील परिवाराला केला आहे. एकीकडे व्याही तर दुसरीकडे राजकीय मदत करणारे मित्र, आता प्रचार कोणाचा करणार अशा कात्रीत आमदार शिवाजी कर्डिले सापडले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसने नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी आमदार अरुण जगताप यांच्या नावाची घोषणा केली. कर्डिले जरी भाजपमध्ये असले तरी व्याही जगताप यांना निवडून आणण्यासाठी त्यांना प्रयत्न करणे हे सोयरेधायरेची जबाबदारी सांगते आणि राहुरी मतदारसंघातून विधानसभेसाठी मदत करणारे डॉक्टर सुजय विखे यांना मदत करणे, भाजपचे काम करणे हा मित्रत्वाचा नियम लागतो. त्यामुळे कर्डिले मदत कोणाला करणार याकडे जिल्ह्याचे लक्ष लागणार आहे. गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये एकशे दहा टक्के भरलेले उजनी धरण पाच महिन्यात मायनसमध्ये आले असून रग-, रब्बी हंगामासाठी नदीचा विसर्ग बंद करण्यात आला आहे. बाकीच्या सर्व योजनांना पाणी सुरू आहे. सध्या चार ते पाच दिवस पुरेल एवढाच उपयुक्त पाणीसाठा असून बोगद्याच्या तोंडाजवळ पाणी शिल्लक नसेल. उपयुक्त पाणीसाठा चारशे एक्क्याण्णव दशलक्ष घनमीटरवर येईल, त्यावेळेस बोगद्याचे पाणी बंद होईल. सध्या नव्वद नव्वद क्युसेस दहिगाव उपसा सिंचन योजनेसाठी, दोनशे ऐंशी क्युसेस सीनामाडा उपसा सिंचन योजनेसाठी तीन हजार दोनशे क्युसेस इतका विसर्ग कालव्यातून सुरू आहे. येणाऱ्या काळात नदीला पाणी सोडावे लागणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या कुटुंबात निर्माण झालेल्या राजकीय स्पर्धेतून त्यांना माढा लोकसभा मतदारसंघातून माघार घ्यावी लागली. त्याचा आनंद मंगळवारी कसबा बावडा परिसरात व्यक्त झाला. त्यासंबंधीची पोस्ट सोशल मीडियावरही शेअर झाली. ही नियती आहे, दुसऱ्याच्या घरात आग लावणाऱ्यांच्या घरात सुद्धा आगडोंब उसळू शकतो, अशी टिप्पणी त्यामध्ये करण्यात आली होती.
याचबरोबर हे बातमीपत्र इथंच संपतंय. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडींसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.